तर सरकारवर गुन्हा दाखल करणार लाल सेनेचे राज्यपाल यांना निवेदन. परभणी सामाजिक न्याय विभागाच्या सात हजार कोटी रुपयांचा निधी वित्त विभागाने लाडकी बहीण योजनेसाठी वळवला आहे. सामाजिक न्याय विभागाचा निधी सामाजिक न्याय विभागाला परत करावा, अन्यथा सरकारवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा, अशी मागणी लाल सेनेच्या वतीने महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. लाल सेनेच्या शिष्टमंडळाने आज सतरा मार्च रोजी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांना निवेदन दिले असून जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राज्याचे राज्यपाल यांना पाठविण्यात निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की अनुसूचित जाती समूहाच्या विकासासाठी अर्थसंकल्पात दरवर्षी केंद्र सरकार आणि राज्य सरकार हजारो कोटी रुपये निधीचा तरतूद करते. अर्थसंकल्पात दर्शवलेला निधी प्रत्यक्षात खर्च न करता इतर योजनांच्या कामाकडे वळविला जातो. खरं तर हा प्रकार म्हणजे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हाच ठरतो. अशा प्रकारचे दलित विरोधी कृत्य टाळण्यासाठी आंध्र प्रदेश, तामिळनाडू सरकारने याबाबत कायदा केला आहे. त्या कायद्याप्रमाणे सामाजिक न्याय विभागाचा निधी अन्यत्र वळवता येत नाही आणि जर वळवलाच तर तो गुन्हा ठरतो. महाराष्ट्रात दलित बजेटला संरक्षण देणारा कायदा नसल्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या अर्थ विभागाने सामाजिक न्याय विभागाच्या सात हजार कोटी रुपये निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला आहे. अनुसूचित जातीच्या कल्याणासाठीचा सात हजार कोटी रुपये निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवून सरकारने दलित विरोधी कार्य केले आहे, त्यांचा आम्ही निषेध करत आहोत. सामाजिक न्याय विभागाचा सात हजार कोटी रुपये निधी सामाजिक न्याय विभागाकडे व वर्ग करण्यात यावा असे आपण सरकारला आदेश द्यावेत. सरकारने जर का सामाजिक न्याय विभागाचा निधी परत वर्ग केला नाही तर महाराष्ट्रात फार मोठे जनआंदोलन उभे करण्यात येईल. आपण सरकारवर नियंत्रण ठेवणारी घटनात्मक संस्था असल्यामुळे आम्ही आपल्याकडे वरील तक्रार नोंदवत आहोत. आम्हाला न्याय मिळाला नाही तर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये सरकारवर गुन्हा नोंदवण्यात येणार आहे. करिता माननीय राज्यपाल महोदयांना प्रस्तुत निवेदनाद्वारे विनंती करण्यात येते की आपण वरील विषयी तातडीने पत्र काढून सामाजिक न्याय विभागाचा विभागाचा वर्ग करण्यात आलेला निधी सामाजिक न्याय विभागाकडे वर्ग करण्याचे सरकारला आदेशित करावे. आज दिनांक सतरा मार्च रोजी परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्यपाल यांना पाठविण्यात आलेल्या निवेदनावर comrade Ganpat Bhise, comrade Avinash More, comrade Uttam Gore, L D Kadam, comrade Ashok Ubale, Mauli Salve, Kunal Gaikwad, comrade Siddhant Bhise, Kondiba Jadhav, Karbhari Kamble, Annabhau Ubale, Vikas Gore, Pappu Waghmare, Dilip Kamble, Nagesh Khandare, Sandeep Hiwale, Jagdish Pardhe, Samvidhan Bhise आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय यांना आम्ही जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत हे निवेदन आम्ही पाठवलेलं आहे आणि ह्या निवेदनामध्ये जी मागणी केलेली आहे, सामाजिक न्याय विभागाचा सात हजार कोटी रुपये म्हणजे इतका प्रचंड निधी हा लाडक्या बहिणीकडं वळविलेला आहे.
सरकारला या निवेदनाच्या माध्यमातून आमचं सांगणं आहे की लाडक्या बहिणीला जे काय तुम्ही दरमहा दीड हजार रुपये देता ते तीन हजार रुपये द्या, पण ते का मागा म्हणजे आमच्या मागासवर्गीयाच्या ह्याच्यातून जर तुम्ही लाडकी बहीण जर चालवणार असाल तर हे चुकीचं आहे. म्हणून तुम्ही त्यांना तीन हजार द्या, पाच हजार द्या आणि आमच्या बहिणींचा सुखी संसार करा, परंतु आमच्या मागासवर्गीय निधीतून सामाजिक न्याय विभागातून एक रुपया सुद्धा तुम्ही या ठिकाणी इतरत्र वळवता कामा नये. कारण दोस्तो, तमिळनाडूमध्ये, आंध्र प्रदेशामध्ये त्या त्या राज्य सरकारनं कायदा केलेला आहे की अनुसूचित जातीचा एक रुपया निधी जरी इतर योजनाकडे वळवला तर तो क्राईम ठरतो, तो गुन्हा ठरतो आणि त्या सरकारवर, त्या मंत्र्यावर गुन्हा दाखल होतो. असा असताना महाराष्ट्र राज्यामध्ये मात्र अर्थसंकल्पामध्ये हजारो कोटी रुपयाची तरतूद करायची मागासवर्गीयांसाठी आणि प्रत्यक्षात खर्च करत असताना मात्र निम्मा सुद्धा निधी त्या ठिकाणी खर्च होत नाही, तर तो इतर योजनाकडे वळविला जातो. याचा आम्ही निषेध करत आहोत. आणि जो काही सात हजार कोटी रुपये जो काही निधी इतर योजनेकडे वळवलेला आहे तो आमच्या आम्हाला परत या ठिकाणी वर्ग केला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रामध्ये फार मोठं आंदोलन होईल असा इशारा आम्ही आजच्या या निवेदनाद्वारे दिला आहे. आणि आम्ही राज्याचे राज्यपाल महोदयांना आम्ही या निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे की आपण यामध्ये इंटरफेअर करावा आणि इंटरफेअर करून आमचा निधी आम्हाला परत मिळावा, अन्यथा राज्य सरकारवर आम्ही ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत.
काल अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे सामाजिक न्याय विभागासाठी. त्या सामाजिक न्याय विभागासाठी जी तरतूद केलेली होती त्यापैकी सात हजार करोड रुपये लाडक्या बहिणीला देण्यासाठी अजितदादा यांनी वळून घेतलेले आहेत. लाडक्या बहिणीला काय द्यायचं तर खुशाल द्यावं, परंतु मागासवर्गीयांसाठी जे सामाजिक न्याय विभाग आहे त्या सामाजिक न्याय विभागातला एक रुपयाही खर्च इकडे तिकडे न करता तो पैसा आम्हाला परत वापस द्यावा आमच्या विभागाला, एवढे आम्ही सरकारला सूचना करत आहोत. जर आमचे पैसे आम्हाला लवकरात लवकर परत नाही केले तर महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, एवढा सरकारला या ठिकाणी इशारा देत आहोत. काल अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे सामाजिक न्याय विभागासाठी. त्या सामाजिक न्याय विभागासाठी जी तरतूद केलेली होती त्यापैकी सात हजार करोड रुपये लाडक्या बहिणीला देण्यासाठी अजितदादा यांनी वळून घेतलेले आहेत. लाडक्या बहिणीला काय द्यायचं तर खुशाल द्यावं, परंतु मागासवर्गीयांसाठी जे सामाजिक न्याय विभाग आहे त्या सामाजिक न्याय विभागातला एक रुपयाही खर्च इकडे तिकडे न करता तो पैसा आम्हाला परत वापस द्यावा आमच्या विभागाला, एवढे आम्ही सरकारला सूचना करत आहोत. जर आमचे पैसे आम्हाला लवकरात लवकर परत नाही केले तर महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, एवढा सरकारला या ठिकाणी इशारा देत आहोत.